कोण कोण आपला व्हिडिओ लाईव्ह बघत आहेत, चला लवकर पटकन आपलं नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे. जे आपला व्हिडिओ सध्या पाहत आहेत त्यांनी कमेंट करायचे आहेत की व्हिडिओ कोण कोण बघत आहेत, कारण की आपण एक खास जबरदस्त आपल्या व्ह्यूजरना, जे व्ह्यूज आहेत त्यांना एक खास ऑफर देत आहोत. लाईक आणि कमेंट करायची आहेत मित्रांनो. जे आपले व्हिडिओ सध्या लाईव्ह आता बघत आहेत त्यांनी लाईक करायचं आहे. कोण कोण आपला व्हिडिओ लाईव्ह बघत आहे त्यांनी कमेंट करायचं आहे, आपलं नाव सांगायचं आहे. आपण एक जबरदस्त ऑफर ठेवलेली आहे जे आपल्या व्हिडिओ बघणार आहेत त्यांच्यासाठी. तुमचा मोबाईल नंबर देखील टाकायचा आहे त्यामध्ये. आपण एक लकी ड्रॉ काढणार आहेत व्ह्युअर्सचा आणि त्यांना एक आकर्षित गिफ्ट देणार आहेत. जे व्हिडिओ बघत आहेत त्यांनी लाईक करायचं आहे आणि कमेंटमध्ये आपला मोबाईल नंबर आणि तुमचं नाव टाकायचं आहे, कुठून कुठून आपण आहात, पुन्हा ते गाव पण टाकायचं आहे. आपण जे व्ह्युअर्स आहे माझे त्यांना खूप चांगले छान प्रकारे गिफ्ट आपण त्यांच्या ॲड्रेसवर पाठवणार आहेत. माझं नाव आहे दीपक सोनवणे. एक चांगली माहिती आपल्याला मिळणार आहे. लवकरात लवकर जॉईन व्हायचं आहे सर्वांनी. जे आपलं सध्या व्हिडिओ लाईव्ह बघत आहेत त्यांनी कमेंट करायची आहेत आणि कमेंटमध्ये तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे की जेणेकरून मी तुम्हाला माझ्या जे चॅनल आहे त्या चॅनलच्या वतीने तुम्हाला एक सुंदरसं गिफ्ट पाठवणार आहेत प्रत्येक ॲड्रेसवरती. तरी तुम्ही लवकरात लवकर लाईक करायचं आहे आपल्या या चॅनलच्या विचारवरती. लवकर करा मित्रांनो, लवकर आपण माहिती देणार आहोत एक चांगली, तुमच्यासाठी खूप चांगली खुशखबर असणार आहे.
कमेंट करायचं आहेत कुठून आहेत, मी त्या कमेंट ज्यांनी केली त्यांचं नाव पण घेणार आहेत. जे आपला व्हिडिओ बघत आहेत त्यांनी लवकरच कमेंट करायचे आहेत आणि लाईक करायचे आहेत. कमेंट करायच्या वेळेस ॲड्रेस नक्की टाकायचा, कारण की आपण एक सुंदरसं गिफ्ट तुम्हाला पाठवणार आहोत आपल्या चॅनलच्या वतीने. तुम्ही एक व्ह्युअर आणि एक सबस्क्रायबर आहे, त्यामुळं आपण तुम्हाला ते गिफ्ट पाठवणार आहेत. सध्या 9 जण बघत आहेत लाईव्ह. 9 जणांनी एक लाईक मारायचं आहे, एक एक जणांनी कमेंट करायचे आहेत. कमेंटमध्ये तुमचं नाव किंवा ॲड्रेस टाकायचा आहे. त्या ॲड्रेसवरती आपण तुम्हाला एक सुंदरसं गिफ्ट आपल्या या चॅनलच्या वतीने तुम्हाला माझ्या मी पाठवणार आहोत. तुम्ही लवकरच लाईक करा आणि कमेंटमध्ये आपला पूर्ण ॲड्रेस टाका. आवाज येतो का तुम्हाला माझा क्लिअर? सांगा सर्वांनी. मित्रांनो, लवकर लाईक करायचं आहेत जे व्हिडिओ बघत आहेत त्यांनी, आणि कमेंट करायचे आहेत फास्टमध्ये. लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो लवकर. तुम्हाला एक सुंदरसं गिफ्ट पाठवणार आहेत. कमेंटमध्ये तुमचा ॲड्रेस नक्की टाकायचा आहे, पिनकोड वगैरे. त्या ॲड्रेसवरती मी माझ्या चॅनलच्या वतीने तुम्हाला एक सुंदरसं गिफ्ट पाठवणार आहेत. <clears throat> @news21 Marathi like करा, सबस्क्राईब करायचं आहे. जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. जे जुने आहेत त्यांना मी माझ्या चॅनलच्या वतीने एक छानसं गिफ्ट पाठवणार आहेत. ज्यांना गिफ्ट हवं आहे त्यांनी लगेच कमेंटमध्ये तुमचं ॲड्रेस टाकायचं आहे. ॲड्रेस टाका आणि लाईक करा. पिन नंबर वगैरे टाकायचा आहे, तुमचा जो एरियाचा पिनकोड नंबर. तुमच्या एक लवकरात लवकर तुम्हाला तुमच्यापर्यंत मी एक छानसं गिफ्ट माझ्या चॅनलच्या वतीनं तुम्हाला पाठवणार आहेत. तुम्ही माझा एक व्ह्युअर आणि त्याच्यानंतर माझे एक सबस्क्रायबर आहात म्हणून मी माझ्या वतीने तुम्हाला ते पाठवणार आहेत फ्रीमध्ये. कोण कोण माझा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी कृपया मला कमेंटमध्ये सांगावं.
जे माझा लाईव्ह बघत आहेत त्यांनी कृपया करून लाईक आणि कमेंटमध्ये तुमचा पूर्ण ॲड्रेस टाकायचा आहे. ॲड्रेसवरती पिनकोड असणं आवश्यक आहे, कारण की आपण तुम्हाला आपल्या चॅनलच्या वतीनं एक सुंदरसं गिफ्ट तुमच्या ॲड्रेसवरती पाठवणार आहोत. कारण तुम्ही माझे सबस्क्रायबर असेल किंवा माझे युजर असेल, त्यामुळं मी तुमचं गिफ्ट असणार आहे. लाईक करायचं आहे मित्रांनो आणि कमेंटमध्ये तुम्हाला कमेंट करायचे आहेत. कमेंट जे करेल त्यांचं नाव देखील मी आता लगेच ताबडतोब घेणार आहोत. सध्या मी सध्या एका ट्रिपवरती आहे, हे बघू शकता तुम्ही. हे बघा, मी गाडी साईडला थांबवलेली आहे आणि मी सध्या तुमच्यासोबत चर्चा करत आहोत. हे बघा, हे आपलं गाडीमध्ये खाटूश्याम यांचा रुमाल आहे. सर्वांनी लवकर कमेंट करायची आहे, लवकर कमेंट करा. कमेंटमध्ये तुमचं नाव, ॲड्रेस आणि पिनकोड नंबर टाका. मी तुम्हाला माझ्या वतीने एक छानसं गिफ्ट पाठवणार आहेत, माझ्या चॅनलच्या वतीने तुमच्यापर्यंत येऊन जाईल. लवकरात लवकर कमेंट करायचे आहेत मित्रांनो, कमेंट आणि लाईक करायचे आहेत. @news21 Marathi या न्यूज चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि कमेंट करायचं आहे. काही सेकंदाचं काम आहे, लाईकच्या बटनला दाबायचं आणि कमेंटवरती तुमचा आणि तुमचा फोन नंबर टाकायचा आहे, पिनकोड नंबर टाकायचा आहे की माझ्याकडे मी तुम्हाला जे गिफ्ट पाठवणार आहे ते व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. news 21 marathi नावानं.
तोपर्यंत एक प्रश्न विचारतोय मी तुम्हाला की आता लवकरच लोकसभा निवडणुकाचा बिगुल वाजणार आहेतच आणि यावेळेस तुम्हाला पंतप्रधान कोण हवा आहेत हे तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगायचं आहे. सर्वात प्रथम तुम्ही कमेंटमध्ये तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि पिनकोड टाकायचा आहे, ॲड्रेस टाकायचा आहे. माझ्या चॅनलच्या वतीनं मी तुम्हाला एक सुंदरसं गिफ्ट तुम्हाला माझ्याकडनं पाठवणार आहे. लवकरच तुम्ही कमेंटमध्ये तुमचं नाव, ॲड्रेस आणि पिनकोड टाका. त्यानंतर लाईक देखील करा आणि मला सांगा, आता निवडणुका, लोकसभा निवडणूक होणार आहेत, तरी तुम्हाला कुठला पंतप्रधान हवा आहे हे देखील कमेंटमध्ये टाकायचं आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्व? लवकर तुम्ही कमेंटमध्ये तुमचा ॲड्रेस आणि mobile number, pin code number टाका. एक छानसं गिफ्ट मी तुम्हाला पाठवतो. लवकरात लवकर कमेंट करा आणि लाईक करा मित्रांनो, शेअर करा परत चॅनल आपलं. आणि मला हा जो रोड मी तुम्हाला दाखवतोय, हा रोड कुठला तुम्ही बघितलाय का बघा एकदा. कुठला एरियातला रोड आहे ते पण कळवा. कुठला एरियातला रोड आहे ते सांगा. कोण कोण या रोडाने सफर केलेला आहे आजपर्यंत ते सांगा, कळवा लवकर. तुम्ही लवकरच लाईक आणि कमेंट, आपला कमेंटमध्ये ॲड्रेस आणि mobile number, pin code number ही सर्व गोष्टी टाकायच्या आहेत. तुम्हाला माझ्या चॅनलच्या वतीने मी तुम्हाला एक गिफ्ट पाठवणार आहेत मित्रांनो. आणि या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत कोण तुम्हाला पंतप्रधान हवा आहे हे मी तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, वेळानं परत आपल्याला भेटतो. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करा आणि तुमचा ॲड्रेस टाका. तुम्हाला एक छानसं गिफ्ट @news21marathi या चॅनलच्या वतीने मी तुम्हाला पाठवणार आहे. माझं नाव आहे दीपक सोनवणे. ठीक आहे, बाय.